नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. उपाशी मेलात तरी चालेल, पण या चार लोकांना कधीही मदत मागू नका. जय श्री कृष्ण मित्रांनो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहोत. ही कथा आहे एका कावळ्याची, ज्या कथेत एका कावळ्याने ज्या कथेत एका कावळ्याने अशा चार ज्ञानवर्धक गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या कावळ्याचे हे उद्बोधक शब्द तुम्हाला अशा गोष्टी शिकवतील ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. ही कथा खूपच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी आहे. त्या चार गोष्टी कोणत्या आहेत ज्या कावळ्याने सांगितल्या आहेत? तर मित्रांनो, हे चार लोक कोण आहेत त्याच्याबद्दल कावळ्याने सांगितलेले आहे की तुम्ही उपाशी मरा पण त्यांच्याकडे कधीही मदतीची याचना करू नका. या कथेद्वारे जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला विनंती करते की आमची कथा पूर्णपणे ऐका आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्या चॅनलवर राहा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन दर्शक म्हणून आला असाल तर तुम्ही अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन देखील दाबा. चला मित्रांनो, आणखी उशीर न करता थेट कथेकडे जाऊया. मित्रांनो, एकेकाळी एका जंगलात एक आपत्ती झाली होती. अशी कशी काय आपत्ती घडली की त्या जंगलात वर्षभर पाऊसच पडला नाही. पाण्याचा एक थेंबही पाऊस पडला नव्हता. त्यामुळे जंगलात राहणाऱ्या पशुपक्ष्यांसाठी खायला काहीच शिल्लक राहिले नव्हते. सर्वजण भुकेने मरत होते. पशुपक्षी हळूहळू ते जंगल सोडून दुसऱ्या जंगलात जाऊ लागले होते. मित्रांनो, त्याच जंगलात कावळ्याची एक जोडी राहत होती. कावळ्याची जोडी झाडाच्या फांदीवर बसलेली होती. कावळ्याची या मादी कावळीला खूपच भूक लागली होती, कारण तीन दिवस झाले होते कावळीला काहीच खायला मिळाले नव्हते. कावळी बसून फांदीवर इकडे तिकडे पाहत होती. कुठे काही खायला दिसते का ती शोधत होती. तोपर्यंत काय होते, त्याच्या झाडाखाली एक कोल्हा मांसाचा तुकडा घेऊन येतो. कावळीने ते पाहिल्यावर तिच्या तोंडाला पाणी सुटते आणि कावळी कोल्ह्याला म्हणाली, कोल्ह्या दादा, मी तीन दिवसापासून उपाशी आहे. आपण या मांसाचा थोडासा तुकडा आम्हाला दिला तर तुमचे फार उपकार होतील. मित्रांनो, कोल्ह्याने कावळीकडे पाहिले आणि पाहिले की कावळी तिच्या पतीसोबत कावळ्यासोबत बसलेली आहे. कोल्हा हुशार होता, कारण तुम्हाला माहीत आहे की कोल्हा एक चालाख प्राणी आहे. कोल्ह्याला वाटले की या मांसाच्या तुकड्याने आपले पोट पूर्ण भरणार नाही आणि कावळीला आपल्याकडे बोलवण्याची चांगली संधी आहे. कावळी जवळ येताच आपण तिला मारून खाऊ, मग आपले पोट भरेल. मित्रांनो, मग कोल्हा कावळीला म्हणाला, घाबरू नकोस कावळीताई, खाली ये आणि तुला मी हे मांसाचे तुकडे मोठ्या प्रेमाने खायला घालतो. मित्रांनो, कावळीही तयार होते आणि जेव्हा ती कोल्ह्याकडे जाणार होती तेव्हा कावळा तिला थांबवतो. कावळा म्हणतो, वेडी झालीस का? अगं तो कोल्हा आपला शत्रू आहे, हा एक शिकारी आहे. जर तू खाली गेलीस तर तो तुला मारून खाईल. कावळी म्हणते, असं काही होणार नाही, मी नक्कीच जाईन, तो असे करणार नाही. कावळा पुन्हा समजावतो, माझा मुद्दा समजून घे, त्याच्याजवळ जाऊ नकोस, नाहीतर तो तुला मारून खाईल. तरीही कावळीला कावळ्याचं बोलणं समजत नाही. तर कावळा म्हणतो, तुला असे समजणार नाही, चल तुला एक गोष्ट सांगतो, मग तुला समजेल. माझी गोष्ट लक्षपूर्वक ऐक आणि नंतर पुढे जायचं की नाही ते ठरव. मित्रांनो, कावळी तिथे बसते, कोल्ह्याजवळ जात नाही आणि कावळ्याची गोष्ट ऐकू लागते. कावळा बोलू लागला आणि समजावू लागला. एक कावळी. काही काळापूर्वी याच जंगलात एक वटवृक्ष होता आणि त्या वटवृक्षाच्या एका पोकळीत एक पोपट आणि मैना राहत होते. म्हणजेच पोपटाची जोडी असायची आणि दुसऱ्या पोकळीत त्याच वटवृक्षात एक साप राहत होता. तिथे मैनेने घातलेली सगळी अंडी तो साप खात असे. मैना जेव्हा अन्नाच्या शोधात जायची तेव्हा तो साप बाहेर येऊन अंडी खात असे. कधी कधी साप पिल्लांना खात असे. हे पाहून मैना खूपच अस्वस्थ झाली. मैनासोबत अनेकदा असे घडले. मैना खूप दुःखी झाली आणि तिथेच रडत बसली. पोपटही बसून रडत होता. मग काय झालं की त्याच वटवृक्षाच्या एका फांदीवर एक पानकावळा येऊन बसायचा आणि पानकावळा मैना रडते हे पाहताच पानकावळ्याने मैनाला विचारलं, मैना काय झालं, तू का रडत आहेस? मैनाने संपूर्ण कहाणी सांगितली आणि म्हणाली, माझ्यासोबत असे अनेकदा घडले आहे. प्रत्येक वेळी जेव्हा मी अंडी घालते, प्रत्येक वेळी जेव्हा मला मुले होतात तेव्हा तो साप बाहेर येतो आणि आमची अंडी आणि मुले खातो. याचा आम्हाला खूप त्रास झाला आहे आणि आम्ही काही करू सुद्धा शकत नाही. आम्ही त्याच्याशी लढू सुद्धा शकत नाही. तो खूप धोकादायक आहे. तो खूप दुष्ट आहे. मैनाची अशी वेदनादायक कहाणी ऐकून पानकावळ्याला दया येते आणि पानकावळा म्हणतो, तू आमच्याबरोबर चल, जवळच एक तलाव आहे आणि त्यातून आपण मासे पकडू. मैना म्हणते, तू काय बोलतोस, मला समजले नाही. मग पानकावळा म्हणतो, जेव्हा शत्रू बलाढ्य आणि मोठा असतो, त्याच्याशी जाऊन युद्ध करणे शक्य नसते, तेव्हा त्याला हुशारीने पराभूत केले पाहिजे. मैना म्हणाली, ते कसे? मग पानकावळा सांगतो, जवळच्या तलावातून आपण काही मासे पकडू आणि थोड्या अंतरावर मुंगुसाचं बीळ आहे आणि त्या मुंगुसाच्या बिळाच्या दारात आपण एक मासा ठेवू, पुन्हा काही अंतरावर एक मासा ठेवू, असे करत करत शेवटचा मासा सापाच्या बिळापर्यंत ठेवू. मुंगूस बाहेर पडताच तो मासा खात खात सापाच्या बिळापर्यंत पोहोचेल आणि सापाला बघून तो त्याला मारेल. मग शत्रूचा नाश होईल. मित्रांनो, मैनाने पानकावळ्याकडून अशी गोष्ट ऐकली तेव्हा तिचा विश्वास बसला. ती पानकावळ्यासोबत जाते आणि तलावातून मासे पकडते. सर्वप्रथम मासे मुंगसाच्या बिळाच्या दारात प ठेवते. त्यानंतर थोड्या अंतरावर एक मासा, असं करत करत बिळाच्या बाहेर सोपाच्या सापाच्या दारापर्यंत पोहोचते आणि दारावर एक मासा ठेवते व झाडावर बसते. आता पानकावळा मैनाला म्हणू लागला, आता थांब, थोडा वेळ थांब, आता बघ काय घडते ते. मित्रांनो, काही वेळाने काय होते, जेव्हा मुंगूस त्या बिळातून बाहेर येतो आणि जेव्हा त्याला दारात मासा पडलेला दिसला तेव्हा तो देवाचे आभार मानू लागला आणि म्हणाला, प्रभू, आज तुम्ही माझ्यावर खूप मोठी कृपा केली आहे, जे अन्न आमच्या समोरच आणले आहे. मुंगूस मासा खातो. त्यानंतर मुंगूस पुढे सरकतो आणि पुढे त्याला दुसरा मासा सापडतो. मग तो सुद्धा मासा खातो. मग पुढे सरकतो. त्याला एक एक मासे मिळ मिळत जातात आणि तो एक एक मासा खात खात तो साप जिथे राहत होता त्याच्याच ठिकाणी त्याला दारात एक मासा पडलेला होता. मुंगसाने तो मासा खाल्ला आणि मग त्याने विचार केला, याचे कारण काय? एक एक करून मासे मला मिळत राहिले आणि आम्ही खात राहिलो आणि येथे आलो. हे कोणाचे तरी घर आहे असे दिसते. आमच्यावर कोणी काही युक्ती खेळली आहे का माहीत नाही. चला थांबूया आणि पाहूया या बिळातून कोण बाहेर येतंय. मित्रांनो, तो मुंगूस त्या सापाच्या बिळाच्या दारात बसतो आणि वाट पाहू लागतो. त्याला वाट पाहत कोणी असेल तर काही वेळात तो नक्कीच आतून बाहेर येईल. मित्रांनो, काही वेळाने जेव्हा साप बाहेर येतो आणि मुंगूस सापाला पाहतो तेव्हा साप आणि मुंगूस यांच्यात भयंकर भांडण होतं. शेवटी मुंगूस जिंकतो आणि साप मरतो. हे बघून मैना खूप आनंदी होते आणि झाडाच्या फांदीतून पानकावळ्याला हाक मारते, भाऊ, मी मनापासून तुमचे आभार मानते, कारण या सापामुळे मी खूप अस्वस्थ झाले होते. आज तुम्ही आमच्या शत्रूला ठार केलं. मी तुमचे खूप आभारी आहे. मैना खूप खुश झाली. इकडे मुंगसाला दिसले की वर पोपटाची जोडी बसलेली आहे. त्यामुळे मुंगसाला समजलं, बरं, याचा अर्थ असा की हा सापळा या मैनाने रचला होता. तेव्हा मैना मुंगुसाला सर्व कथा सांगते. त्यानंतर मुंगूस म्हणतो, मैना, तू वरून माझे आभार मानत राहशील का की खाली येऊन thank you म्हणशील? मित्रांनो, ती मैना मुंगसाजवळ जाऊन बसते आणि मुंगूस तिच्यावरही हल्ला करतो आणि मैनाला मारतो आणि मारून खातो. पोपट विचार करतो की तो एक शत्रूपासून दूर जाऊ शकला नाही तोपर्यंत दुसरा शत्रू हजर झाला. मित्रांनो, हीच गोष्ट समजावून सांगताना कावळा कावळीला सांगतो की मैना ऐक, शत्रूपासून सुटते आणि दुसऱ्या शत्रूच्या तावडीत अडकते आणि मैना मरण पावते, कारण तो मुंगूस शत्रू आहे, तो आपल्याला सोडणार नाही हेही विसरली होती. म्हणूनच कावळी आता जाऊ नकोस, तू तुझा आणि माझा शत्रू आहे, तो तुम्हाला नक्कीच मारेल आणि चुकूनही या चौघांची कधीच मदतीची याचना करू नको. कावळीने विचारले, कोण चौघे? कारण कावळ्याने कावळ्याबद्दल कावळीची कुतूहलता आता वाढतच चालली होती. कावळी विचारू लागली की कोणती चार माणसं आहेत ज्यांच्याकडे माणसाने कधीही मदत मागू नये? मग कावळा सांगतो, प्रथम तुमचा शत्रू. जर तुम्ही शत्रूकडे मदतीसाठी भीक मागायला गेलात तर तो शत्रू मदत करणार नाही, तो तुमच्यावर हल्ला करेल, तुमचे नुकसान करेल, तुम्हाला ठार करेल. त्यामुळे शत्रूकडे कधीही मदतीची याचना करू नये. दुसरा गर्विष्ठ. मृ तुमचा मृत्यू झाला तरी गर्विष्ठ व्यक्तीकडे मदतीची कधीही जाऊ नका. कारण जर तुम्ही गर्विष्ठ व्यक्तीकडे गेलात तर तो तुमचा अपमानच करेल आणि तुम्हाला काहीही देणार नाही. तिसरा कपटी माणूस आहे. मदतीसाठी कधीही ढोंगी कपटी व्यक्तीकडे जाऊ नका. कारण जे ढोंगी असतात ते फसवे असतात आणि फसवणूक नक्कीच करतात. ते मदत करणार नाहीत, परंतु ते त्याच्या कपटाने तुम्हाला कुठेतरी अडकवतील. ते तुमचा गैरफायदा घेतील आणि तुम्हाला सोडून जातील, ज्यामुळे तुमचे खूप मोठे नुकसान होईल आणि तुम्हाला कळणारही नाही. त्यामुळे फसव्या व्यक्तीकडे कधीही मदतीसाठी जाऊ नका. चौथा व्यसनी आहे. कधीही व्यसनी व्यक्तीकडे मदतीसाठी भीक मागू नका. जसे की तुम्ही कुठेतरी जात असाल, वाटेत उभे असताना तुम्हाला कोणतेही वाहन सापडत नाही आणि कुठूनही तरी एक मंदधुंद दुचाकीस्वार येतो आणि तुम्ही त्याला मदत करता. तो थांबतो आणि त्याच्या बाईकवर तुम्ही बसता. तो दारूच्या नशेत असल्यामुळे माणूस बाईक कसा चालवतो हे तुम्हालाही माहीत आहे. तो तुम्हाला नक्कीच कुठेतरी खाली पाडेल किंवा खड्ड्यात पाडेल, स्वतः मरेल आणि तुम्हालाही मारेल. त्यामुळे मंदधुंद व्यक्तीकडे कधीही मदतीची याचना करू नका. कावळ्याचं बोलणं ऐकून कावळीला समजलं आणि की तिचा नवरा कावळा खरं बोलतोय, म्हणून ती कोल्ह्याजवळ जात नाही आणि तिचे प्राण वाचतात. मित्रांनो, ही कथा आपल्याला एक धडा शिकवते की उपाशी मरा पण या चार लोकांकडे मदतीची याचना कधीही करू नका. कपटी, शत्रू, गर्विष्ठ, नशेखोर अशा लोकांकडे मदत मागायला गेला तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. तुमचे नुकसान होईल, तुमचा अपमान होईल, तुमचा जीवही जाऊ शकतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री कृष्ण, जय श्री हनुमान, श्री शिवाय नमस्तुभ्यम.